संत बाळूमामा हे नाव घेताच मनात एक शांतता, एक श्रद्धा जागी होते. बाळूमामा फक्त संत नव्हते, ते जनतेचे आधार होते. त्यांनी गुराख्यांसाठी, त्यांच्या जनावरांसाठी आणि गावकऱ्यांच्या सुखासाठी आयुष्य अर्पण केलं. पण या सर्व कार्यामागे एकच गोष्ट होती, श्रद्धा. देवावर, भक्तीवर आणि सेवाभावावर असलेली अखंड श्रद्धा. बाळूमामा म्हणायचे, देवावर विश्वास ठेवा, बाकी सर्व काही आपोआप घडतं. आणि खरंच, श्रद्धेने जे काम केलं ते कधी अपयशी ठरत नाही. कारण श्रद्धा म्हणजे फक्त देवाचं नाव घेणं नाही. श्रद्धा म्हणजे मनापासून सेवा करणं, विश्वास ठेवणं आणि दुसऱ्याच्या कल्याणासाठी जगणं. बाळूमामांनी कधी प्रसिद्धी शोधली नाही, पण त्यांच्या सेवेमुळे, त्यांच्या भक्तीमुळे आजही लाखो लोक त्यांना आपला देव मानतात. आज आपण जगात कितीही प्रगती केली तरी बाळूमामांची शिकवण आपल्याला आठवण करून देते की श्रद्धा हीच खरी शक्ती आहे आणि सेवा हीच खरी पूजा आहे. म्हणून आज एक क्षण घेऊया आणि मनोमन प्रार्थना करूया, बाळूमामा, आम्हालाही अशी श्रद्धा आणि सेवा करण्याची ताकद द्या. आपण असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या संत कृपा चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. संत बाळूमामा की जय.